नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत खमंग अशी आळूची वडी कशी करायची याची रेसिपी शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर आळूची वडी आपण करण्यासाठी सर्वात आधी आपण त्याचं जे पीठ आहे ते कालवून घेणार आहोत. त्याआधी मी काही जे धने असतात ते मी असे मिक्सरच्या भांड्यातून दळून घेतलेले आहेत. तर तुम्हाला दिसत असेल एकदम बारीक पाव पावडर नाही करायची, आपल्याला थोडीशी नॉर्मल जाडसर दळून घ्यायची. त्यानंतर मी तीळ घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये मी आळू पीठ घेतलेलं आहे, दोन ते अडीच दोन वाट्या असं छोटी ज्या आपल्या वाट्या असतात तेवढं भरून ते डाळीचं पीठ असेल, त्याच्यामध्ये मी जिरे घातलेले आहे. ओवा जो आहे तो असं कुस्करून घालायचा आहे, जेणेकरून छान चव लागते त्याची. त्यानंतर जे मी धने दळलेले होते ते घातलेले आहे, तीळ घातलेले आहे. आता या पिठामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला तिखट आवडत असेल, कमी तिखट आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही चवीनुसार त्यात लाल तिखट घाला. त्यानंतर आपल्याला याच्यात घालणार आहे आता मी साखर, आणि साखर पण घाला, अवश्य घाला, त्याने चव खूप छान लागते. त्यानंतर मीठ घालायचं हे चवीनुसार. साखर मी एकच चम्मच घातलेली आहे. तर त्यानंतर याच्यात घालायचं चाट मसाला. चाट मसाला तुम्ही आवर्जून घालून बघा, खूप सुंदर चव लागते या आळूच्या वड्यांची. तर चाट मसाला मी घातलेला आहे, अंदाजेच घातलेला आहे, तरी एक ते दीड चमच तुम्ही चाट मसाला घालू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये लिंबूचा रस घातलेला आहे. लिंबूचा रस मी काढून ठेवलेला होता, तर तुम्ही दोन चम्मच घातलेला आहे. तुम्ही अर्धा लिंबू पिळून घातलं तरी चालेल. त्यानंतर हे सर्व घातल्यानंतर मस्त असे पीठ कालवून घ्यायचं आहे. आता हे पीठ सर्व आधी सर्व जे काही टाकलेलं आहे ते व्यवस्थित पिठात मिक्स करायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हे पीठ एकदम पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे, जेणेकरून त्या आळूच्या वड्या त्या त्या आळूच्या वड्यांची जी पानं आहेत ती एकदम पॅक अशी लागतात, त्यामुळे थोडंसं घट्टसर पीठ ठेवायचं आहे. त्यानंतर मी या ठिकाणी आता आळूची पानं घेतलेली आहे, ती एकदम स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर सतरा ते अठरा पानं असतील, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी. आणि त्यानंतर त्याचे जे दांडे असतात आळूच्या पानांची ती मी अशी कापून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आळूच्या पानांचा मागं शीर असतो, तर त्याच्यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस आळूच्या वड्या फोल्ड करतो त्याने त्या फोल्ड करताना त्या तुटतात किंवा त्यांनी आपली जी वडी आहे ती फाटते. त्यामुळे काय करायचं, लाटण्याने ती पूर्ण जी शीर आहे ती अशी लाटून घ्यायची, जेणेकरून आळूच्या वड्या इझिली फोल्ड होतात. आळूची जी पानं आहे ते इझिली फोल्ड होतात, त्यामुळे ते अशी त्याचे शीर जे आहे ते लाटून घ्यायचे आहे. सर्व पानांच्या शीर अशा लाटून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या मस्त अशा नरम होतात. तुम्ही थोड्याशा अशा सोलून घेतल्या थोड्याशा वरतून तरी चालेल. त्यानंतर मी आता सर्व जी पानं आहेत ती अशी मस्त त्यांचे मागचे पाट आहे ती मस्त लाटून घेतलेली आहे. सहा ते सात पानांचा मी इथं बंच केलेला आहे, काही छोटे काही मोठे अशा पद्धतीने. सर्वात आधी एक पान घेतलं मोठंवालं एका बंचमधलं, त्याला मस्त असं पीठ लावून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे माझा स्टँड आहे मोबाईलचा, तो खराब झाल्यामुळे एका हाताने मोबाईल पकडून एका हाताने तुम्हाला शूट, एका हाताने ते सर्व पीठ लावताना दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता एक पान मी आता उलटं क ठेवून त्याची वरची जी बाजू आहे ती खाली केली आहे, तर दुसरं पान त्याची वरची बाजू वरती आणि दोन्ही साईड अशा खाली घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने एक आड एक आपल्याला पान लावून घ्यायचं आहे. सर्व पानांना असं पीठ लावून घ्यायचं आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. त्यानंतर दोन्ही साईडने त्या फोल्ड करायच्या, त्यांनाही पीठ लावायचं जेणेकरून ते एकदम पॅक चिपकतात. जी पानं आहे ते एकदम पॅक लागतात आणि वडी पण आपली खूप छान होते. त्यामुळे घट्टसर पीठ पाहिजे, घट्टसर पिठाने ते मोकळं होत नाही, त्यामुळे व्यवस्थित घट्ट पीठ मळून सर्व साईडला ते पीठ लावायचं आहे. तुम्ही बघत असाल, तुम्हाला व्हिडिओतही दिसत असेल कशा पद्धतीने मी ते फोल्ड केले आहे. आता खालून वरती फोल्ड केलं आहे, त्यालाही पीठ लावून घेत आहे जेणेकरून ते मोकळं होणार नाही. त्यानंतर वरतून खाली केलेलं आहे फोल्ड, त्यालाही मी पीठ लावून घेतलेलं आहे. आणि आता परत दोन वेळेस मी फोल्ड करून व्यवस्थित अशा आळूची जी पूर्ण पानांची वडी आहे ती केलेली आहे. आता सर्व आपण ज्या साईडने दोन्ही साईडने मोकळं असतं त्या ठिकाणी थोडंसं पीठ लावायचं जेणेकरून ते एकदम पॅक लागून जातात आणि कोणत्याही प्रकारे त्या मोकळ्या होत नाही. घट्ट पीठ असेल तर खूप छान आळूच्या वड्या लागतात, तुम्ही आवर्जून करून बघा. आता अशा पद्धतीने मी एक बंच माझा करून झालेला आहे. आता दुसऱ्या पानांचंही मी मस्त अशा व वडी ब बनवून घेतलेली आहे. त्यानंतर मी इडलीच्या भांड्यात पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं गरम होस तर आपण प्लेटला थोडं तेल लावून घेऊ जेणेकरून त्या आळूची जी वडी आहेत आपण लावली ती त्याला चिपकणार नाही. एका प्लेटमध्ये एक लावू शकता, दोन लावू शकता, मी दोन ठेवलेले आहे आणि एक ही दुसऱ्या प्लेटमध्ये मी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने मी मस्त अशा वड्या आता वडी जी आहे आळूची पूर्ण ती वाफवून घेणार आहेत. मस्त झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं मस्त मंद आचेवर तुम्ही पहिल्यांदा थोडा मोठा गॅस ठेवायचा, नंतर बारीक करून वीस मिनटं ते वाफवून घ्यायचे आहेत. आता आपली आळूची वडी पूर्ण तयार आहे का नाही हे चेक करण्यासाठी एक सुरी आपली जी असते ती त्याच्यामध्ये घालून बघायची, ती पूर्णपणे पानामध्ये गेली तर समजून घ्यायची की आपली आळूची वडी शिजलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, मस्त सुरीच्या साहाय्याने त्याचे छोटे छोटे असे काप करून घ्यायचे. तुम्हाला आळूची वड्या दिसत असेल किती छान झालेले आहे, मस्त असे लेअरही पडलेले आहे, पीठही सर्व ठिकाणी असं लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आता आळूची वडी जी आहे ती एकदम मंद आचेवर तेलामध्ये तळायची असते जेणेकरून ती एकदम खमंग आणि कुरकुरीत होते. त्यामुळे मंद आचेवर आळूची वडी आपण तळून घेत आहोत. तुम्हाला अशी माझी पद्धत आवडली असेल आळूची वडी करण्याची तर नक्की तुम्ही घरी करून बघा. चाट मसाला, साखर, लिंबूचा रस हे आवर्जून घालून करून बघा किंवा धन्याची पावडर पण आव अवश्य तुम्ही करून घालून आळूची वडी करून बघा, खूप छान लागते. आळूची वडी जी आहे ती एकदम कुरकुरीत होते आणि मस्त चव लागते. चाट मसाले खूप अशी चटपटीत पण लागते. त्यामुळे आवर्जून माझ्यासारखी तुम्ही आळूची वडी घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आळूची वडी कशी झाली आहे ते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मस्त अशा आपल्या अळूवडी तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशा लालसर रंगावर त्या तळायच्या आहे जेणेकरून त्या खूप कुरकुरीत होता, मस्त झालेल्या आहे. तुम्ही हाताने पण अशी दाबून बघितली तर मस्त अशी कुरकुरीत अशी आपली अळूची वडी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त खमंग चटपटीत अशी आपली अळूची वडी तुम्ही खायला या, मस्त एन्जॉय करा. आणि ह्या पावसात तुम्ही अळूची वडी नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.